प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या महाराष्ट्र सरकारने 8पैकी 6 मागण्या मान्य केल्याचे घोषित करताच येवल्यात मराठा युवकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. मराठा आरक्षण व समाजाच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या पाचव्या दिवशी महायुती सरकारच्या समितीने जरांगे पाटील यांची भेट घेऊन 8पैकी 6 मागण्या मान्य करत शासन निर्णय देखील सुपूर्द केला. मनोज जरांगे पाटील यांनीही काहीसे समाधान व्यक्त करत आपण जिंकलो अशी घोषणा करताच आझाद मैदानासह राज्यभरात मराठ्यांनी जल्लोष सुरू केला. येवल्यात देखील मराठा समाज बांधवांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत डीजेच्या तालावर नाचून जल्लोष साजरा केला. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
आज मनोजदादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. वर्षानुवर्ष कितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल मी मनोजदादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील समस्त मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर वेगवेगळ्या समाजातनं जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवले लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
एक मराठा.
आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या 4-5 वर्षापासून मनोज दादांनी जे आंदोलन उभं केलं, लाठ्या लाठ्याचार झाल्या, सगळं झालं, पण परंतु एक साधा 30 किलोचा माणूस या अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलंय. आणि खऱ्या अर्थाने आज जे सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल, तर त्या शासनाने 6 ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोज दादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलंय. तर यापुढे भविष्यात मनोज दादांपाठीमागे हा मराठा समाज, येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील एवढंच सांगतो.
आज आपल्या मराठा समाजाचे महायुद्धा माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या 5-6 दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केले होते, सरकारने त्या मागण्या मान्य केल्या. आज मराठा समाजातर्फे अंदरसूल, त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आज अंदरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक वेळेस करणार आहोत एवढं सांगतो.